भारतीय जवान किसान पार्टी व शेतकरी संघटनेचा नऊ ऑगस्टला विधान भवनावर ट्रॅक्टर मोर्चा. निवडणुका आल्या की शेतकरी, सैनिक, वारकरी, लाडका भाऊ, लाडकी बहीण सर्वांना आठवते, असा आरोप शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथदादा पाटील यांनी सांगलीत पत्रकार बैठकीत केला. तसेच शेतकरी आणि सैनिकांच्या विविध मागण्यांसाठी, शेतकरी आत्महत्येचा कलंक पुसण्यासाठी भारतीय जवान किसान पार्टी व शेतकरी संघटनेच्या वतीने दिनांक नऊ ऑगस्ट क्रांती दिनी पुणे आयुक्त कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती पाटील व भारतीय जवान किसान पार्टीचे अध्यक्ष नारायण अंकुशे यांनी दिली. पाटील म्हणाले की स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाली. शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, सर्वसामान्यांच्या जीवावर राजकारण करून सत्तेचा उपभोग अनेक राजकीय पक्षांनी घेतला. आमदारांचे, खासदारांचे पगारवाढीचे, पेन्शनवाढीचे प्रश्न दोन मिनिटात सभागृहात सोडवले जातात, पण सत्ताधारी व विरोधकांना शेतकऱ्यांच्या आणि रोजगाराच्या प्रश्नावर बोलायला वेळ नाही. निवडणुका आल्या की शेतकरी, सैनिक, वारकरी, लाडका भाऊ, लाडकी बहीण आठवते. जवान पार्टीचे अंकुशे म्हणाले की कारगिल युद्धाला पंचवीस वर्ष होत असताना शहीद झालेल्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही. स्वातंत्र्यानंतर शहात्तर वर्षांनी शेतकरी आणि सैनिकांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. सांगली जिल्ह्यातून युवा शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने पुणे येथील ठिय्या आंदोलनासाठी घेऊन जाणार असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे युवा सांगली जिल्हाध्यक्ष विजय माळी यांनी सांगितले. नऊ ऑगस्ट रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला पंचवीस हजार पेन्शन द्या, शेतमालावरील निर्याती बंदी रद्द करा, उसाला प्रतिटन पाच हजार रुपये भाव द्या, इथेनॉल आणि साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करा, दुधाला पेट्रोल डिझेल इतका प्रति लिटर भाव द्या, सैनिकांना राज्यसभा व विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व मिळावे, शहीदांच्या परिवाराला तात्काळ जमीन वाटप करण्यात यावी, शहीदांच्या पाल्यांना शासकीय सेवेत घ्यावे, तसेच सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्या मांडण्यात येणार आहेत. यावेळी पांडुरंग भोसले, विजय पाटील, गणपती चव्हाण, आमगोंडा पाटील तसेच कडेगाव पलूस तालुका, मिरज, खानापूर, आटपाडी, जत, शिराळा, वाळवा या ठिकाणाहून शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष उपस्थित होते.
गेल्या पंचवीस वर्ष पूर्ण होते कारगिलच्या लढाईला. किती? पंचवीस वर्ष. आपण म्हणतो ना, शहीदांना सर्वोपरी मान देऊ. सांगली जिल्हा हा सर्व सैनिकांचा जिल्हा आहे. परंतु काय की प- कारगिल लढाई होऊन पंचवीस वर्ष होऊन सुद्धा आज वीर पत्नी, आज शहीदांच्या परिवाराला त्यांचा सन्मान भेटला नाही, त्यांना त्यांच्या जमिनी भेटलेल्या नाही, शासनाने जी आर काढून पुढे अंमल केलेला नाहीये. त्याच्यानंतर त्यांच्या पाल्याला कोणतीही शासकीय नोकरी दिलेली नाही.
तर मग ही शहीदांची विटंबना आहे का नाही? मग त्याच्यामुळं आम्हाला शहीदा आज सर्व सैनिकांना रस्त्यावर उतरण्याची पाळी आलेली आहे. दुसरं म्हटलं तर आम्ही सर्व शेतकऱ्याचे मुलं आहोत. अहो, पाण्याच्या बाटलीची जी ज्याची लागत आहे तीन रुपये लागत आहे, तीन रुपये साडेतीन रुपये लागतची किंमत, बाटलीची किंमत आहे आज वीस रुपये. आणि आज शासनाच्या जे आज शासनाच्या ज्या संस्था आहेत त्या संस्थेनं कृषी विद्यापीठाने आज गायच्या दुधाचा लागत खर्च पासष्ट रुपये आणि त्याला सरकार भाव देते चोवीस रुपये. मग आमच्या शेतकऱ्यावर अन्याय का? जबकि स्वामीनाथन आयोग काय सांगतो की तुमच्या लागत जेवढा खर्च आहे त्याच्यावर दीडपट तुम्हाला भाव भेटला पाहिजे. मग तुम्ही सगळ्या गोष्टीला त्यांना भाव देतात, आमच्या शेतकऱ्यालाच का भाव नाहीये? त्याच्यामुळं आज शहात्तर वर्षानंतर शेतकरी आणि सैनिक एकत्र आलेले आहेत. मग आज एकत्र येऊन आम्ही आमची मागणी करतो. हे आंदोलन आम्ही एवढं तीव्र करणार येतं. कालचं जे आमचे जे जे एकोणीस तारखेचा आमचा निवेदनाचा झाला तो आमचा ट्रेलर होता. त्या ट्रेलरला कमीत कमी अडीचशे ते तीनशे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तर आमच्या रास्त मागण्या आहेत. तर मला तर शासनाच्या शासनाच्या अधिकाऱ्याला एकच सांगायचंय, एक तर तुम्ही आमच्या सरकारकडून सरकारने किंवा त्या अधिकाऱ्यांना आमच्या पूर्ण मागण्या मान्य केल्या पाहिजेत. आमच्या शेतकऱ्याला हमी भाव भेटला पाहिजे, आमच्या शहीद परिवारांना त्यांच्या जमिनी भेटल्या पाहिजे, त्यांच्या पाल्य पाल्यांना त्यांच्या जे शासनामध्ये जी आर काढला त्या जी आर प्रमाणे त्यांना नोकऱ्या भेटल्या पाहिजेत. एक तर तुम्ही आमच्या मागण्या मान्य करा. जर आमच्या मागण्या योग्य नसतील तर तुम्ही पत्रकार परिषद घ्या आणि सांगा की सैनिकांच्या शेतकऱ्याच्या मागण्या अयोग्य आहेत. नाहीतर आम्ही हे पूर्ण आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर करणार, तीव्र आंदोलन करणार. आणि जर तुम्हाला आंदोलन पसंत असेल तर तुम्ही शेतकऱ्यावर सैनिकावर गोळ्या घाला. आम्ही आजपर्यंत बी देशासाठी काम केलेलं आहे आणि उद्या बी देशातल्या जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठीच काम करणार आहे. आम्ही मागं हटणार नाही. हे जे राहिलेले दिवस आहेत आमचे शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही या मातृभूमीच्या शेतकऱ्यासाठी, सैनिकासाठी, विद्यार्थ्यासाठी आम्ही काम करणार आहे. आज शेतकऱ्याला सर्वसामान्यांना न्याय भेटत नाही. तुम्ही पुण्यातलं प्रकरण बघितलं असेल, निबंध लिहून त्या बिल्डरच्या मुलांना दोन विद्यार्थ्यांना चिरडून मारलंय, I T मधल्यांना दोन चिरडून मारलंय. आणि तिथं पोलिसांनी काय केलं, निबंध स्पर्धा दिली, त्याला बारा तासाच्या आतमध्ये सोड सोडलं. अहो मग सर्वसामान्याला न्याय नाही का? सर्वसामान्य शासनाच्या आज न्यायालयामध्ये दहा वीस तीस चाळीस वर्ष त्याचे खेटेगाडीत चालायचे. तर आमची रास्त मागणी, सर्वसामान्याला न्याय भेटला पाहिजे, शेतकऱ्याला हमी भाव भेटला पाहिजे, युवकांना रोजगार भेटला.
याचं प्रबोधन व्हायला पाहिजे, ते सगळं ऐरणीवर आले पाहिजेत. आणि म्हणून आम्ही हे सगळे या विचाराचे लोक एकत्र येऊन या संबंध शेतकऱ्यांना पिळणाऱ्या, छळणाऱ्या हे जे वन्य प्राणी असतील किंवा हे संबंध साखर कारखानदार असतील, आता हे दिसत नाही का कारखानदारांना? आता इथेनॉलला सुद्धा आंतरराज्यात टाकली. अनेक पोरांनी इथेनॉल करायसाठी प्लॅन तयार केले, पेपर्स तयार केले, जागा घेतल्या आणि एकदम बंदी घालून टाकली. ज्याच्याकडे क्रशिंग लायसन आहे त्यालाच फक्त इथेनॉलची परमिशन, बाकीच्यांना नाही द्यायची.
म्हणजे हा उद्योजकता महाराष्ट्राची मारली या लोकांनी, लक्षात घ्या. काय करायचं तरी मग त्यांनी करायचं मग दुसरे धंदे काही. परंतु हे जे काही चाललंय, आता परीक्षा पास व्हायला पाहिजे, I S, I P S, M P S C काय चाललंय त्या परीक्षा तर धिंडवड्या निघायला लागल्यात ना. त्या खेडकर का खर्डेकर काय त्या बाई I S झाली कशी आणि तिथं किती धिंडवड्या निघाल्या. म्हणजे अशा अनेक किती केसेस आहेत, हे आता उघड झालं म्हणून माहिती झालं. छुपे रुस्तम किती राहिले असतील असे याच्यामध्ये. आणि मग खरंच खरोखर अभ्यास करणारी मुलं किंवा मुली या उद्ध्वस्त व्हायला लागल्यात ना. त्यांना जर असं दिसायला लागलं की एवढे लाख दिल्यानंतर पेपरच हातात येतोय, मग त्यांनी कशाला अभ्यास करतील? म्हणजे हे जर का अशा पद्धतीनं हे सरकार चालत असतील तर प्रखर विरोध होणं हे मुलांच्याकडनं, विद्यार्थ्यांच्याकडनं, शेतकऱ्यांच्याकडनं, सैनिकांच्याकडनं, बाकी जनतेकडनं, सगळ्या लोकांच्याकडनं आज या धोरणाला सरकारच्या विरोध झाला पाहिजे. आणि आता काल दिल्लीमध्ये आमचं एक आंदोलन झालं, आमच्या वतीने काही माणसं होती तिथं संयुक्त किसान मोर्चाची, त्यांना ते काँग्रेसचे खासदार भेटले. लगेच आज त्यांनी राहुल गांधींनी भेट दिलेली आहे, म्हणजे वेळ दिली त्यांना भेटायला या म्हणून. मग राहुल गांधींचे नाना नानी सगळे होते ना देशामध्ये पंतप्रधान, त्यांच्याच घराची सत्ता होती आतापर्यंत. मग त्यांनी काय केलं शेतकऱ्यासाठी? परंतु लोकांना असं दाखवायचं की विरोधात असलेले लोक असे दाखवतायत की आम्ही तुमचं काम करू. आता मोदी साहेबांनी मी तसंच दोन हजार चौदाला सांगितलं, मला दिल्लीची सत्ता द्या, मी तुम्हाला हे सगळं करेन. आता मोदी साहेबांच्या सत्तेला हे राहुल गांधी सांगायला लागले मला तुम्ही सत्ता द्या, मी गॅरंटी काय? का सरकार बदलणं हा आमचा हेतू नाही आहे, लक्षात ठेवा. राजकारण करणं हा तर आमचा बिलकुल हेतू नाही. एकतर आमचं राज्य आले ना आम्ही, परंतु आहे या सरकारला हे कायदे बदलून आमच्या मागण्या मान्य करायला लावायचं ही भूमिका आमची याच्यातली आहे. आणि याच्यासाठी आमची ताकद उभी करायला लागलोय आणि फार मोठ्या संख्येने लोकांची सहानुभूती मिळते. आज आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ असं मला वाटतं. धन्यवाद. आपल्याला दोन मिनिटं नारायण अंकुश आपली भूमिका मांडतात.